सापांची पूजा का केली जाते? नागपंचमी कथा आणि परंपरा, भारतीय सण समजून घ्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण पाहणार आहोत भारतातील एक अतिशय खास आणि वेगळा सण, नागपंचमी. हो, तोच दिवस ज्या दिवशी सापांना दूध दिलं जातं. पण का? ही फक्त परंपरा आहे की यामागे एखादी कथा आहे? पुढच्या 5 मिनिटात आपण सगळं जाणून घेणार आहोत आणि तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. नागपंचमी म्हणजे काय? नागपंचमी हा सण हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या शुद्ध पक्षातील पंचमीला साजरा केला जातो, म्हणजेच साधारणतः जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात. हा दिवस नागदेवता म्हणजेच दिव्य सर्प यांना समर्पित असतो. भारतामध्ये साप हे फक्त प्राणी नाहीत, त्यांना शक्ती, संरक्षण आणि सुपीकतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी लोक सजीव साप, मातीचे किंवा चांदीचे नाग किंवा फोटोंच्या माध्यमातून सापांची पूजा करतात आणि त्यांना दूध, फुले, हळद आणि गोडधोड अर्पण करतात. नागपंचमीच्या कथा. नागपंचमीमागे अनेक कथा सांगितल्या जातात. सर्वात प्रसिद्ध आहे भगवान श्रीकृष्ण आणि कालियानाग यांची कथा. लहानपणी श्रीकृष्णाने यमुना नदीत विषारी कालियानागाला पराभूत केलं आणि त्याच्या फणांवर नृत्य केलं. ही घटना नागपंचमीच्या साजरीकरणाशी जोडली जाते. एक दुसरी कथा महाभारतातून येते, जेव्हा आस्तिक नावाच्या मुलाने राजा जन्मेजयाच्या सर्पयज्ञातून सापांचे प्राण वाचवले. तेव्हापासून सापांची पूजा केली जाते, कृतज्ञता आणि संरक्षणासाठी. भारतभरातील परंपरा. भारताच्या वेगवेगळ्या भागांमध्ये नागपंचमी विविध पद्धतीने साजरी केली जाते. महाराष्ट्रात महिलांकडून घरासमोर रांगोळीने साप काढून त्यांना दूध अर्पण केलं जातं. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात सुब्रमण्य व नागराज मंदिरांना भेट दिली जाते. उत्तर भारतात लोक नागबिळांमध्ये दूध ओततात आणि शेतकरी शेतातील नागबिळांची पूजा करतात. या दिवशी अनेकजण उपवास करतात आणि आपल्या कुटुंबाचं, जनावरांचं आणि पिकांचं रक्षण व्हावं यासाठी प्रार्थना करतात. नागदेवतेची पूजा केल्यामुळे सुख, समृद्धी आणि संरक्षण मिळतं असा विश्वास आहे. नवीन संदेश, साप आणि निसर्ग. पण एक महत्त्वाची गोष्ट, सजीव सापांचा वापर सणांमध्ये केल्याने त्यांचं नुकसान होऊ शकतं. साप हे निसर्गातील महत्त्वाचे घटक आहेत. ते उंदीर आणि इतर कीटक नियंत्रणात ठेवतात. म्हणून सापांना त्रास न देता त्यांची प्रतिकात्मक पूजा करूया. नागपंचमी ही केवळ भक्तीचा नव्हे, तर सर्व प्राणीमात्रांप्रती आदर दाखवण्याचा सण आहे. तर मित्रांनो, ही होती नागपंचमीची कथा आणि महत्त्व. एक असा सण जो आपल्या संस्कृती, श्रद्धा आणि पर्यावरणप्रेम यांचा संगम आहे. जर तुम्हाला आज काही नवीन शिकायला मिळालं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच अद्भुत भारतीय परंपरांची माहिती घेण्यासाठी.